शेडशाळच्या शेतकरी सेवा सोसायटीची 3500ची ठेव पावती, 15% लाभांश, गणपतराव पाटील यांच्याकडून संस्थेचं कौतुक. शेडशाळ येथील शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी या संस्थेला 75 वर्ष पूर्ण झाली असून अमृत महोत्सव निमित्त संस्थेने 3500 रुपयांची ठेवपावती आणि सभासदांना 15% लाभांश देणारी संस्था आदर्शवत अशी संस्था असल्याचे प्रतिपादन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं. ते संस्थेच्या अमृत महोत्सवी समारंभात अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
शेडशाळ येथील शेतकरी संस्था समूहाच्या वतीनं गणपतराव पाटील दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील यांच्यासह मान्यवरांचे स्वागत करण्यात आलं. संस्थेच्या नवीन बांधण्यात आलेल्या नूतन खत गोडाऊन, व्यापारी संकुल गाळे, दुसरा मजला आणि बहुउद्देशीय हॉल लग्न कार्यालयाचं उद्घाटन गणपतराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागत सेक्रेटरी सुरेश केरीपाळे तर प्रास्ताविक काकासू चौगुले यांनी केलं. संस्थेस 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल 3500 रुपयांची ठेवपावती सभासदांना गणपतराव पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. संस्थेचे chairman Raosaheb Chougule, vice chairman Haji Abasaheb Patil यांच्यासह सर्व संचालक आणि कर्मचाऱ्यांनी संस्था आदर्शवत चालवून सहकारात आदर्श निर्माण केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, किसान शिक्षण संस्थेचे चेअरमन सुरेश शहापुरे, आलासचे माजी उपसरपंच मेजर मखमल्ला, शेडशाळच्या सरपंच पुष्पा शिरढोणे, नुरसीवाडीचे तानाजी कदम, शमशादबी पठाण आदींनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी दत्त कारखान्याचे कार्यकारी संचालक MV Patil, संचालक यशवंत माने, भैयासो पाटील, शेतकरी पतसंस्थेचे चेअरमन आप्पासाहेब मगदुम, ज्योती कुमार पाटील, शेती अधिकारी श्री शैल्य हेगन्ना, शिरोळ तालुका खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन दादासू देवताळे, व्यवस्थापक सातगुंडा गौराज, शिवगुंड पाटील, माजी नगरसेवक नितीन बागे, बुबनाळचे माजी सरपंच जव्हार कारखान्याचे संचालक सुकुमार किनिंगे, पंचगंगा कारखान्याचे संचालक जयपाल कुंभोजे, नासर खान पठाण, फजल पाटील, रावसाहेब पाटील, प्रकाश भेंडवळे, अशोक पाटील, अविनाश कदम, अजित शहापुरे, विजयकुमार गाताडे, सुहास मडिवाळ, गजानन चौगले, किरण संगपाळ, सदाशिव कदम, फयाज अहमद सोलापुरे, स्वप्नील कल्याणी, लखन लाड, शशिकांत कोल्हापुरे, शेतकरी सेवा सोसायटी, शेतकरी पतसंस्था, शेतकरी सहकारी दूध संस्था, जय भारत पाणीपुरवठा व संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी, देशी वाण बीज बँकेच्या महिलांसह शेडशाळ परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सचिन गंगधर यांनी केलं. आभार अशोक शिरढोणे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगन्ना, शेडशाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.